जवळ येऊन स्माईल देऊन बोलती लाड लाड ग, जवळ येऊन स्माईल देऊन बोलती लाड लाड ग, बोलती लाड लाड ग. ए पिल्लू तुझा नखरा लयच गोड गोड ग, पिल्लू तुझा नखरा लयच गोड गोड ग, अगं जानू तुझा नखरा लयच गोड गोड ग, जानू तुझा.
रंग चॉकलेट चॉकलेटीची स्पेलिंग झेड वाय सी नाही डब्ल्यू ई.
चॉकलेटी.
येतोय येतोय मला. असं काय रेड ठेवा ना, रेड.
मला हुशार मुलीसोबत लग्न करायचं होता.
हुशार मुलगी तुझ्यासोबत लग्न केलीच नसती.
तेच म्हणायचंय मला.
मुलींनो, आता उन्हाळा चालू झालाय, बाहेर जास्त फिरू नका, नाहीतर आलिया भटवरून कालिया भट व्हायला वेळ लागणार नाही.
लहानपणापासून इतिहास साक्षीला आहे, जेव्हा पण स्त्री घरचं सगळं काम करून थकते तेव्हा तिचं पुढचं टार्गेट नवरा असतो.
dadu दर चहा.
नको बाबा मला चहा. अहो आमच्या मॅडमने सांगितलंय.
काय सांगितलं मॅडमनी?
त्या पेलना काळा पडतो. मग मी काळा पडला मला पोरगी कोण द्यायचं, मग कोण माझ्यावर लग्न करायचं? जाऊ तुम्ही, मला नको चहा.
अहो, तुम्ही माझ्यासाठी चंद्र तोडून आणणार का?
मग पृथ्वीभोवती का तुझा बाप फिरणार का?
फक्त बोल तुला काय पाहिजे.
मला विस्कीचा खंबा, थोडासा चकणा आणि सोबतीला तुझी साथ पाहिजे.
अहो, या भूतनी रात्रीच का दिसतात, दिवसा का दिसत नाहीत?
कारण दिवसा मेकअप लावून बसत्यात.
हरवून तुझ्यात मी पुन्हा पुन्हा कणाव तुझे गुणगुणते.
का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो, उगाच मागे मागे तुझ्या भिर भिरतो.
मला सांगा सर, मधमाशी चावली तर काय करायचं?
अवघड आहे, फारच अवघड आहे. अजून चावली नाही त्यामुळे माहीत नाही.
सर सोपं आहे.
काय?
हे ना असं खाजवायचं.
आता तुला रुसायला काय झालंय?
मला गिफ्ट पाहिजे आणि मला असं गिफ्ट पाहिजे जे जगात कुठल्याच मुलीजवळ नाहीये.
आता एवढ्या उन्हाचं कुठं जाऊ मेंदू हुडकायला?